शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चॅनलची लिंक कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्याने 5 शेतकऱ्यांपर्यंत लिंक पोहोचवावी ही विनंती. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अहिल्यानगर 100 ते 2000 सरासरी 1050 रुपये. छत्रपती संभाजीनगर 300 ते 1626 सरासरी 1013 रुपये. धाराशिव 1500 ते 1800 सरासरी 1650 रुपये. धुळे 800 ते 1550 सरासरी 1100 रुपये. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. जळगाव 800 ते 1491 सरासरी 1300 रुपये. कोल्हापूर 1400 ते 2100 सरासरी 1600 रुपये. मुंबई 1200 ते 2000 सरासरी 1600 रुपये. नागपूर 1350 ते 1850 सरासरी 1725 रुपये. नाशिक 475 ते 1739 सरासरी 1360 रुपये. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. पुणे 900 ते 2050 सरासरी 1550 रुपये. सांगली 500 ते 2000 सरासरी 1250 रुपये. आपण सर्वजण सर्व शेतकरी बांधव शेती एक जीवन या यूट्यूब चॅनल बघत आहात. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. ठाणे 1400 ते 1600 सरासरी 1450 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.